नमस्कार, मी आशा माळी. आपण पाहता the Discovery News. The Discovery न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया अशा काही ठळक घडामोडी. रोहन अनिल कुमार शिंदे आणि त्यांच्या सोबतीला ठिकाणी 17 सेक्शन पुला शेजारी पेट्रोल पंप एका चारचाकी वाहनाने दोघांना उडवून नंतर एकाला जीवे मारण्याचा प्रयत्न. सेंट्रल पोलीस ठाणे उल्हासनगर हद्दीत घडलेला व्हिडिओ व्हायरल. गाडीवरून दुचाकीला उडवून पुन्हा दोन टर्न मारून चारचाकी कार माणसाला उडवण्याचा भयानक प्रकार व्हिडिओमध्ये समोर आला आहे. उल्हासनगर सेंट्रल पोलीस ठाणे हद्दीतील घटना. प्रकारबद्दल गुन्हा दाखल नाही. नातेवाईक मोठा भाऊ अनिकेत शिंदे गुन्हा दाखल करण्यास पोलीस ठाण्यात पोलिसांच्या तपासाचा भाग. लवकरच घटना सत्य समोर यावे. The bureau report, Discovery TV News. तर या होत्या डिस्कवरी न्यूज. तुम्हाला आमच्या संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकता, 9388420420. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.